केंद्र सरकारच्या गॅस, पेट्रोल, डिझेल दरवाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे Tiosa येथील पेट्रोल पंप चौकात 3 जुलै रोजी निदर्शने करण्यात आली. केंद्र सरकार सतत करत असलेल्या महागाईमुळे घरगुती गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले असून सर्वसाधारण नागरिकांना घर चालवणे कठीण होऊन बसले आहे. लॉकडाऊनच्या काळात नागरिकांना काम धंदे नाही, अनेक नागरिकांनी आपल्या नोकऱ्या गमावल्या असून अशा परिस्थितीत पुन्हा घरगुती गॅस सिलेंडरची दरवाढ केंद्र सरकारकडून होत आहे. तसेच पेट्रोल डिझेलची दरवाढ केंद्र सरकार सातत्याने करत असून नागरिकांना लुटण्याचे काम केंद्र सरकार करीत आहे. तरी सुद्धा केंद्र सरकार दररोज भाववाढ करत असून या भाववाढीच्या व महागाईच्या निषेधार्थ केंद्र सरकारच्या विरोधात Tiosa येथे पेट्रोल पंपावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिवसाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या निदर्शने आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर सुभाष तव्वर, Tiosa शहर अध्यक्ष अजय सुरटकर, भूषण यावले, युवक अध्यक्ष हेमंत बोबडे, मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष विलास वावरे, जगदीश कडगे, संगीता विघ्ने, रुचा ठाकरे, संजय पोल्हाड, बच्चू वानखडे, मंगेश पोल्हाड, मोहन अरमड, संजय पुनसे, मंगेश केने, सुनील शेरेकर, तन्मय धंदर आदी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.